बातमी साताऱ्यातून आहे. साताऱ्यामध्ये फलटण इथं आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरवर तिच्या मूळ गावी रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. बीड जिल्ह्यातील वडवणी या तालुक्यातील कवडगाव हे त्या तरुणीचं मूळ गाव. त्या तिच्या मूळ गावी तिच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. फलटण इथून वडवणी इथं रात्री उशिरा तिचं पार्थिव आणण्यात आलं. अंत्यसंस्कारावेळी नातेवाईकांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. ज्यावेळी तिचं पार्थिव वडवणी इथं तिच्या गावी तिच्या घरी नेलं गेलं तेव्हा प्रचंड नातेवाईकांचा आक्रोश बघायला मिळाला. शोकाकुल वातावरणात तिला अखेरचा निरोप देण्यात आला. फलटणच्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात महत्त्वाची माहिती समोर येते आहे. आत्महत्येपूर्वी त्यांनी पोलीस उपअधीक्षकांना पत्र लिहून तक्रार केली होती. या संदर्भात त्यांनी लिहिलेली दोन पत्र समोर आलेली आहेत. पोलीस उपअधीक्षकांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी आपल्यावर पोलीस अधिकाऱ्यांकडून दबाव टाकला जात असल्याचं म्हटलेलं होतं. आरोपींची वैद्यकीय चाचणी करून फिटनेस सर्टिफिकेट दिलं जातं, पण कोणत्याही तपासणीविना किंवा आरोपी अनफिट असला तरी तो फिट असल्याचा रिपोर्ट देण्याकरता पोलिसांनी दबाव टाकल्याचं त्यांनी तक्रारीत म्हटलं होतं. पत्राच्या शेवटी पोलीस उपनिरीक्षक बदने यांचंही नाव तिनं लिहिलं होतं. तर दुसरं पत्र म्हणजे चौकशी समितीला जबाब आहे. पत्रात एका खासदाराचा उल्लेख आहे. चुकीचे मेडिकल सर्टिफिकेट देण्याकरता खासदाराचे दोन पीए मला भेटायला आले. त्यांनी फोनवरून खासदारांशी माझं बोलणं करून दिलं. तुम्ही बीडच्या असल्यामुळं आरोपींचे मेडिकल सर्टिफिकेट देत नसल्याची तक्रार पोलिसांनी केल्याचं खासदार म्हणल्याचं महिला डॉक्टरांनी तक्रारीत म्हटलेलं आहे. त्यामुळे बनावट मेडिकल रिपोर्ट करता दबाव टाकणारा तो खासदार कोण अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. दरम्यान महिला डॉक्टरवर खासदाराचा दबाव होता काय संदर्भात, म्हणजे पोलीस तपासात काय म्हटलंय आणि सगळ्यात आधी तिनं काय तक्रारीत म्हटलंय ते बघूयात. तिनं तक्रारीत काय म्हटलंय तर फलटण ग्रामीण पोलीसचे महा माननीय अधिकारी आरोपीला मेडिकल तपासणीला आणतात, त्यावेळी पेशंट फिट नसताना देखील फिट असल्याचा रिपोर्ट द्या असा दबाव वारंवार टाकतात आणि अपशब्द सुद्धा वापरतात. पोलीस निरीक्षक महाडिक यांना फोनद्वारे माहिती दिली असता त्यांनीही उडवाउडवीची उत्तरं दिली. सोबत अधिकाऱ्यांची नावं देत आहे. पोलीस उपनिरीक्षक पाटील सर, सह पोलीस निरीक्षक जायपत्रे सर आणि पोलीस उपनिरीक्षक बदने सर.
आता आपण बघूया, म्हणजे तक्रारीनंतर आता बघूया की महिला डॉक्टरवर खासदाराचा दबाव होता तो काय संदर्भात पोलीस तपासात समोर आलाय, बघूया. फलटण ग्रामीण पोलीस अधिकारी P S I Badne sir हॉस्पिटलमध्ये येऊन इमर्जन्सी ड्युटीवरच्या खुर्चीवर बसून आम्हाला धमकी देतात. ही बाब अतिशय गंभीर आहे.
या डॉक्टरांनी जेव्हा पोलीस अटक करतात आणि मेडिकलला आणतात त्यावेळेला मेडिकलच्या अनुषंगाने काही तक्रारी त्यांच्या डॉक्टरांविरुद्ध आणि डॉक्टरांविरुद्ध पोलिसांच्या अशा झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तत्कालीन पी आय यांनीही या डॉक्टरांविरुद्ध एक तक्रार केली होती, त्यांनी पोलिसांविरुद्ध केली होती. परंतु ॲपरंटली असं वाटते प्रायमाफेशी की या दोन्ही गोष्टींचा संबंध नसावा, परंतु गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
दरम्यान महिला डॉक्टरवर खासदाराचा दबाव होता त्याच्याविषयी आता समजून घेऊया काय म्हटलंय त्यांनी.
एक आरोप त्यांच्या नातेवाईकांनी असा केला आहे, खासदारांचे पी ए त्यांना फोन करायचे आणि खासदार त्याच्यावरून बोलायचे. कोणते खासदार हे त्यांनी सांगितलं नाही. मात्र आपला तपास त्या बाजूने सुद्धा होईल का की दबाव असा त्या डॉक्टरांच्यावर असायचा का?
नाही का ना, आत्महत्या हे बघा, आत्महत्या करण्यात आलेली आहे. पहिली गोष्ट, एक अननॅचरल डेथ झालेली आहे. अननॅचरल डेथ ॲपरंटली आत्महत्या आहे, ती आत्महत्याच आहे का हा तपास शेवटी सिद्ध करायला लागणार ना तपासात की आत्महत्याच आहे. आणि त्याच्यानंतर आत्महत्येचं कारण काय, आत्महत्येचं कारण असताना महिलेने काय लिहिलं आहे, कोणाला आधी काय बोललेलं आहे, ह्या सगळ्याचा तपास होणार आणि त्याच्या अन्वये ती आत्महत्या आहे त्याचं कारण काय या सगळ्याचा तपास होणार.
डॉक्टर तरुणी आत्महत्या प्रकरणाची एस I T चौकशी करा, दोषींवर कडक कारवाई करा अशी मागणी धनंजय मुंडे यांनी केली आहे. धनंजय मुंडेंनी एक्सवर पोस्ट करत ही मागणी केली आहे. फलटण इथं रुग्णसेवेत असलेल्या आणि मूळच्या बीडमधील महिला डॉक्टर यांच्याबाबत घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेतील दोषींना कठोर शासन व्हावं, तसंच ती बीडची आहे म्हणून तिने केलेल्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर हे गंभीर आहे. या संपूर्ण प्रकरणाची एस I T नेमून चौकशी करण्यात यावी. फलटण आत्महत्या प्रकरणातील आरोपी पळून जातात आणि मग मुख्यमंत्री कडक कारवाईचे आदेश देतात. जन्मापासून संघर्ष करत पुढे आलेली मराठवाड्यातली कन्या अशी आत्महत्या हे रक्षक हेच भक्षक असल्याचं द्योतक आहे.
जनसेवेचं व्रत घेतलेल्या महिलेला असा मानसिक छळ सोसावा लागतो आणि त्याचा असा दुर्दैवी अंत होतो, याची सखोल चौकशी करण्याकरता सातारा जिल्ह्याबाहेरील अधिकाऱ्यांची स्वतंत्र चौकशी समिती सरकारनं स्थापन करावी अशी मागणी केली आहे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी.
शिकलेली सवरलेली वैद्यकीय अधिकारी एक मजबूत मनाची तर निश्चित असते आणि असं असताना या भगिनीनं अशा पद्धतीनं जीवन संपवणं, जी माहिती आम्ही घेतो की या ठिकाणी प्रचंड प्रमाणात राजकीय दबाव सातत्यानं सगळ्या अधिकाऱ्यावर आहे. इथे सत्ताधारी पक्षाचे काही लोक आहेत, माजी खासदार आहेत, आमदार आहेत, कोण सचिन कांबळे नावाचे आमदार आहेत, ही सगळी मंडळी आणि सगळ्यात महत्वाचं एक अभिजित निंबाळकर नावाची व्यक्ती या ठिकाणी सगळ्या शासकीय कारभारामध्ये सातत्यानं हस्तक्षेप करत असते. वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना अडकवणं, स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला वाचवणं, अन्याय केल्यावरही त्याला मला असं वाटतं वाचवण्याचा प्रयत्न, आणि ज्याच्याकडून खऱ्या अर्थानं या सगळ्याचा राजकीय वापर प्रशासनाचा करून घेतला जातो.
फलटणमध्ये झालेली डॉक्टर महिलेची आत्महत्या यामुळे फलटण तालुक्याला काळीमा फासला फासला गेलाय. या विषयाची गांभीर्यानं दखल घ्यावी तेवढी कमी आहे. घटनेचा सखोल तपास केला पाहिजे. सीडीआरची माहिती घेऊन संबंधित आरोपींवर कारवाई केली पाहिजे. त्याचबरोबर हे प्रकरण महाराष्ट्र सरकारनं फास्ट कोर्टात चालवलं पाहिजे आणि आरोपींना तातडीनं शिक्षा व्हायला हवी अशी मागणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केली आहे.
निश्चितपणे या घटनेचा सखोल तपास करून याच्यामध्ये फॉरेन्सिक पद्धतीने चाचणी करून सी डी आर असतील, व्हॉट्सअप चॅट असतील किंवा अन्य काय घटनेची माहिती घेऊन संबंधित आरोपींवर याची कारवाई केली पाहिजे. संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारी बाजूंनी फोर डायमेन्शन याचा तपास महाराष्ट्र सरकारने याचा करावा आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी उभं करावं, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना आपल्याला प्रिव्हेंट करता येईल.